हिमालयातील badrinath मंदिरात जाणं शक्य नसल्यानं भाविक जळगावमधील बहादरपूर येथील badrinath मंदिरात दर्शनासाठी येतात. दरवर्षी लाखो भाविक या ठिकाणी यात्रेनिमित्त एकत्र येतात. यावर्षी कार्तिकी एकादशीपासून सुरू होणाऱ्या यात्रेत लाखो भाविकांनी गर्दी केली. श्री बद्रिनारायण मंदिर स्थापन शताब्दी वर्षानिमित्त 51 कुंडी विष्णू पंचायतन यज्ञ भारतातील प्रति badrinath धाम श्री क्षेत्र भावरपूर, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव येथे आयोजित करण्यात आला आहे. श्री बद्रिनारायण मंदिराच्या स्थापनेस ज्येष्ठ शुक्ल पक्षातील दशमी रोजी 100 वर्ष पूर्ण झाली आहेत. या शताब्दी महोत्सवानिमित्त खालील विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये दिनांक 15/6/2024 रोजी गणेश पूजन, पुण्यवाचन, मंडपपूजन, प्रायश्चित संकल्प, शोभायात्रा, सायंपूजन आरती, धार्मिक प्रवचने, भजन कीर्तन, सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. तसेच 18/6/2024 रोजी संध्याकाळी 6 ते 9 हरिभक्त पारायण समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज देशमुख म्हणजेच इंदुरीकर महाराज यांचे कीर्तन करण्यात येणार आहे. तरी सर्व भाविकांनी सदर कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे अंबरनाथचे रहिवासी निलेश सुधाकर वाणी यांनी आवाहन केले आहे.
हे क्षेत्र बहादरपूर या badrinath मंदिराचं भव्य मोठं मंदिर आहे. बहादरपूर गावी लहानपणापासून मला अनुभव आहे की मी बहादरपूर या गावी लहानाचा मोठा झालो आणि लांबून लांबून मोठे मोठे जे लोक आहेत ते बहादरपूर गावी दर्शनाला येतात की एवढं भव्य मंदिर आमचे रामलाल काळूराम मिश्र यांनी बांधलं आहे. या 100 वर्ष पूर्ण, या 12 जूनला 100 वर्ष पूर्ण होते. 15, 16, 17 तीन दिवस मोठे 51 कुंडी महायज्ञ ठेवले आणि 18 तारखेला महाप्रसादाचा कार्यक्रम. या गावाचे वैशिष्ट्य इथं या भगवंताने आम्हाला या गावाला काहीच कमी नाही केले. हो, सगळ्या गावाला आनंदाने सुख शांती सगळं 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 दिले या गावाला. लांबून लांबून लोक जे जे हिमालयाला ज्याचं दर्शन होत नाही गरीब लोकांचं, ते बहादरपूर गावी येऊन दर्शन घेतात. आणि येथे यात्रा कार्तिक शुद्ध एकादशीला रथ, वन, पालखी असे 3 दिवस मोठी यात्रा पण होते. दरवर्षी कार्यक्रमाला इतर इतर गावातील जे गेलेले आमच्या गावातील लोक बहादरपूर गावाला येऊन यात्रेचे दर्शन, बद्रीनाथचे दर्शन घेतात. आणि इथं या गावी आमचे बाबा वगैरे ट्रस्टी होऊन गेले. या मंदिरात आमचं पूर्ण घर संपूर्ण नतमस्तक आणि त्याच नावाने आम्ही अंबरनाथला त्या बद्रीनाथाच्या नावाने बद्रीश मेडिकल म्हणून इथं आहे.